रसिक हो, तुलसी रामायणाच्या गेल्या भागात आपण पाहिलं की पहिल्या दिवसाची विश्रांती पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी Ram लक्ष्मण फुलं आणि फळं गोळा करण्याकरता म्हणून मिथिलेतल्या एका उद्यानापाशी गेले. अकल्पितपणे गिरिजा पूजनासाठी सीताही त्याच उद्यानात आलेली होती. जणू परमेश्वरानेच योग जुळवून आणावा तशा पद्धतीनं सीता आणि श्रीरामानी एकमेकांना पाहिलं आणि अर्थातच एकमेकांना पाहून दोघंही भारावून गेले. परत आल्यानंतर रात्र खूप झाली तेव्हा चंद्राला पाहून सुद्धा सीतेच्या मुखाचीच उपमा श्रीरामांना सुचली. आणि आता पुढे याप्रमाणे चंद्राच्या निमित्ताने प्रभूंनी सीतेच्या वदनकांतीचं वर्णन केलं आणि रात्र बरीच झाली हे लक्षात येताच ते दोघेही परत गुरुदेवांकडे निघाले. त्यांनी विश्वामित्रांच्या चरणी मस्तक नम्र केली आणि आज्ञा मिळाल्यावर विश्रांती घेतली. रात्र संपता संपता श्री रघुनाथांना जाग आली. लक्ष्मण जागा झालाय असं बघून ते म्हणाले, लक्ष्मणा, अरे अरुणोदय झालाय पहा. कमळ आणि चक्रवाक यांचा सुखदाता आहे हा. लक्ष्मणानं हात जोडले. प्रभूंचा प्रभाव सुचवणारे शब्द तो अगदी मधुरपणाने बोलला. प्रभो, अरुणोदय झाला, चंद्र विकासी कमळ मिढली, नक्षत्रांचं तेज क्षीण झालं. आपल्या आगमनाने नृपगणही असेच बलहीन झालेत. अहो, सारे राजे नक्षत्रांसारखे लुकलुकत असतात. शिवधनुष्यरूपी अंधकार त्यांच्याच्यानी हटत नाही. कमळ, चक्रवाक, मधुकर, नाना पक्षी रात्र संपताच आनंदित होतात. प्रभो, आपण धनुर्भंग केल्यावर आपले सर्व भक्तही तसेच आनंदित होतील. सूर्योदय झाला म्हणजे विनायास तमनाश होतो. नक्षत्रांचं जग प्रकाशाला पारखं होतं. स्वतःच्या उदयानं श्री सूर्यनारायणांनी साऱ्या राजांना प्रभूंच्या प्रतापाचीच जाणीव करून दिलेली आहे. भावाचं हे भाषण ऐकून श्रीराम मंदसे हसले.
सहज पवित्र अशा श्रीरामानी नंतर स्नान उरकलं, नित्यकर्म आटोपली आणि ते श्री गुरुदेवांपाशी आले. त्यांच्या चरणी त्यांनी मस्तक नमवलं. इकडं राजा जनकांनी शतानंदांना बोलवून घेतलं. त्यांनी मुनिवर्य विश्वामित्रांपाशी येऊन विनंती विदित केली. विश्वामित्रांनी आनंदाने Ram लक्ष्मणांना जवळ बोलावलं. शतानंदांना वंदन करून श्रीराम गुरुदेवांपाशी येऊन बसले आणि मग मुनिवर्य म्हणाले, वत्सानो चला, आपल्याला जनक महाराजांचं बोलावणं आहे. मार्गानं चालले असताना विश्वामित्र Ram लक्ष्मणांना म्हणाले, चला सीता स्वयंवर तर पाहू, परमेश्वर कुणाला महत्व देतोय तेही बघू. गुरुदेव, ज्याच्यावर आपली कृपा आहे त्यालाच या यशाचं फल लाभेल, लक्ष्मण म्हणाला. लक्ष्मणाच्या या बोलण्यानं साऱ्या मुनिजनांना फार आनंद वाटला. सर्वांनी अत्यानंदानं आशीर्वाद दिले. नंतर कृपानिधान श्री रामचंद्र सर्व मुनिजनांसह धनुर्यज्ञशालेकडे निघाले. ते दोघे भाऊ रंगभूमीवर येत आहेत एवढी वार्ता पौरजनांना समजली मात्र बाल, तरुण, वृद्ध, स्त्री पुरुष सारे निघाले. आपली कामं धामं अगदी बाजूला सारून निघाले. जनक महाराजांनी पाहिलं की गर्दी फार वाढतीये. त्यांनी विश्वासू नोकरांना त्वरित जवळ बोलावून घेतलं आणि सांगितलं, अरे सर्वांच्या जवळ जा, सर्वांना योग्य अशी आसनं द्या. सेवक धावले. ज्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांनी उत्तम, मध्यम, सामान्य अशा स्थानी सर्व स्त्री पुरुषांना बसवलं. इतक्यात ते राजकुमार मंडपात आले. मूर्तिमंत मनोहरताच त्यांच्या रूपाने तिथं अवतीर्ण झाली. एक श्यामल आणि एक गौर असे ते उभयता बंधू गुणसागर, बुद्धिमंत, उत्तम वीर होते. ताऱ्यांच्या मेळाव्यात दोन चंद्र उगवावेत तसे ते त्या राजसमाजात दिसले. ज्याच्या मनात जशी भावना होती श्री रामचंद्र प्रभू त्यांना तसे दिसले. शूरवीर राजे लोकांना वाटलं हे कुमार म्हणजे वीर रसाचे साक्षात मूर्ती किरण आहेत. जे कुटील राजे होते त्यांना प्रभू मूर्ती पाहताच भय वाटलं. अहो, राजाचे वेश धारण करून काही असुरही त्या सभेत येऊन बसलेले होते. त्यांना श्रीराम प्रत्यक्ष काळासारखे भासले. नगरवासियांच्या डोळ्यांना मात्र ते दोघे भाऊ म्हणजे नयनाल्हादक अशा नरवीरांची जोडी आहे असंच दिसलं. स्त्रीजनांनी प्रमुदित अंतःकरणाने आपापल्या आवडीप्रमाणे श्रीरामांचं दर्शन घेतलं. त्यांना वाटलं शृंगार रसानच ही अनुपमेय आकृती धारण केली आहे. विद्वत जनांना श्रीरामांचं विराट स्वरूप दृष्टीला पडलं. अनेक मुख, अनेक हात, अनेक पाय, अनेक डोळे आणि अनेक मस्तक.
जनकाच्या आप्तांना श्रीराम हे आपल्यापैकीच, आपल्या परिवारातीलच कोणीतरी स्वकीय असल्यासारखे वाटलं. जनक आणि त्यांची महाराणी यांना तर ते मुलासारखे वाटले. त्यांचा स्नेहभाव खरोखरी अवर्णनीय. योगी जनांना ते परमतत्वासारखे भासले. शांत, शुद्ध, धीर, स्वयंप्रकाशित. हरिभक्तांना ते दोघे भाऊ आपल्या सुखदात्या इष्ट देवांसारखे दिसले. सीतेनं श्री रामचंद्रांकडे पाहिलं. ती भावना अवर्णनीय, ते सुखही अशक्य. तिचं तिलाच ते सांगता आलं नसतं. मग कुणा कवीचा काय पाड, एवंच काय, ज्याच्या मनात जसा भाव होता कुसलपती त्यांना तसे दिसले. राजमंडळामध्ये कोसलाधिपांचे ते दोन राजकुमार शोभू लागले. एक सावळा तर दुसरा गोरा. दोघेही अवघ्या विश्वाची दृष्टी चोरून घेतील असे रूपशाली. त्या सहज मनोहर मूर्तींना कोटी मदनाबिदनांची उपमा फारच थिटी पडती. त्यांची मुख शरदकालीन चंद्राला हिळवत होती. त्यांचे कमलनयन जीवाला भुरळ घालणारे होते. त्यांच्या दृष्टिक्षेपांनी तर मदनाचंही मन हरण झालं असतं. हृदयाला भूल घालणाऱ्या या दृष्टीविषयी नेमकं काही सांगवतच नाहीये. सुरेख गाल, सुंदर श्रवण, त्यात सुंदर कुंडल, हनुवटी सुंदर, ओठ सुंदर, शब्द अतिमधुर, चंद्राला हिणवील असं हास्य, कमानदार भुवया, मनोहर नासिका, विशाल भालप्रदेश, त्यावर झगमगते तिलक. केसांना पाहून भृंग वृंद लाजावेत. मस्तकावर चौकोनी आकाराच्या पिवळ्या टोप्या, त्यामध्ये मधून मधून फुलं गुंफलेली आहेत. सुरेख सुंदर शंखासारखी कंठ, त्रिभुवनातील सुषमेची जणू परिसीमा असते. गळ्यात गजमुक्ताफळांच्या माळा, छातीवर तुळशी माळा, वृषभासारखे रुंद खांदे, उभे राहण्याची ढब तर वनराजासारखी, विशाल भुजदंड जणू शक्तीची भांडारच. कमरांना पिवळे शेले, त्यात भाते बसवलेले, उजव्या हाती बाण, डाव्या खांद्यांवर धनुष्य, पिवळी यज्ञोपवीत धारण केलेले ते दोघे बंधू नखशिकांत सौंदर्यानं भारलेले होते. त्यांच्या दर्शनानं सर्व लोकांना अतिशय सुख झालं. एकटक स्थिरावलेली त्यांची दृष्टी अगदी चळेनाशी झाली.
त्या दोघा भावंडांच्या दर्शनानं जनक महाराजांनाही अत्यानंद झाला. त्यांनी जाऊन मुनिवर विश्वामित्रांचे चरणकमल धरले. विनंतीपूर्वक आपली योजना त्यांच्या कानी घातली. सर्व रंगभूमी त्यांना फिरून दाखवली. विश्वामित्रांच्या बरोबर ते कुमार जिकडे जिकडे जात होते तिकडे तिकडे सर्वजण चकित होऊन एकटक डोळ्यांनी पाहत होते. सर्वांना श्रीराम आपल्या सन्मुख दिसत होते. त्यात विशेष रहस्य मात्र कुणाच्याच ध्यानात आलं नाही. वा राजा, रंगभूमीची रचना तर मोठी सुंदर केली आहेस. कौशिकांच्या मुखातून असे उद्गार बाहेर पडतात राजाला विलक्षण समाधान वाटले. तिथे मांडलेल्या सर्व आसनात एक मंचक मोठा, सुंदर आणि उंच होता. जनक महाराजांनी त्या दोघा भावांना मुनींसमवेत त्या मंचकावर बसवले. प्रभूंचं दर्शन होताच सर्व राजे लोकांची अंतःकरण मात्र नाउमेद झाली. जणू चंद्रोदय होताच तारांगण निष्प्रभ झाला. सर्वांचेच मनी विचार आला की श्रीराम खचितच या धनुष्याचा भंग करणार आणि ते शिवधनु नच तोडलं तरीही सीता आपली वरमाला त्यांच्याच कंठी घालणार. यश, प्रताप, बल, तेज आपल्या पुरतं तरी सारं संपलं असा विचार करून काही जण आल्या पावली परत जाण्याची भाषा करू लागले. ती कानी पडतात काही अविवेकी, अंध आणि अहंकारी राजे होतेच. ते म्हणू लागले, अहो धनुष्य तोडलं तरी हे लग्न होणं अवघड आहे. मग धनुष्य न तोडताच या कुमारीशी लग्न करण्याची कोणाची छाती आहे? अहो प्रत्यक्ष काळ आला तरी सीतेसाठी आम्ही रणांगण करू. हे ऐकून बाकीचे काही राजे हसले. ते धर्मशील होते, हरिभक्त होते, जाणते होते. स्पष्ट म्हणाले, साऱ्या राजांचा गर्व उतरवून श्रीराम सीतेशी विवाह करतील. या दशरथ कुमारांना युद्धात जिंकेल असा कोण आहे? अहो उगीच तोंड वाजवू नका, व्यर्थ मराल. मनातले मोदक खाऊन कोणाची भूक शमली का कधी? आमच्याकडनं शहाणपण घ्या. ही पुण्यशालिनी सीता साक्षात जगन्माता आहे. श्री रघुपती हे साऱ्या जगाचे जनक आहेत. विचार करा, डोळे भरून त्यांचं रूप पाहून घ्या. सुंदर सुखद सकल गुण मंडित असे ही उभयता बंधू श्री शंकरांनी हृदयी धारण केलेले आहेत. अरे सुधेचा समुद्र शेजारी आहे, उगीच का मृगजळ बघून त्याच्या मागे धावतायत? मरायचंय का? तुम्हाला भावेल तसे करा बाबानो, आमचा मात्र जन्मच आज सफल झाला, सार्थक झाला असं सांगून ते सत्प्रवृत्त राजे एकटक ती अनुपमेय रूप न्याहाळीत राहिले.
हा सोहळा पाहण्यासाठी देवांची विमानं आकाशात चढू लागली. ते सुमनवृष्टी करू लागले, गाऊ लागले. योग्य अवसर जाणून जनकानं सीतेला निमंत्रण पाठवलं. तिच्या चतुर आणि सुंदर सख्या तिला आदरपूर्वक घेऊन आल्या. सीतेचं लावण्य ही वस्तूच अवर्णनीय. जगन्माता, रूपगुणांची खाण. अप्राकृत स्त्रियांच्या अंगी लावण्यात येतात त्या साऱ्या उपमा तिच्या संदर्भात पार थिट्या. त्या उपमा सीता वर्णनासाठी उपयोगून कुठला कवी स्वतःची कुकवी अशी दुष्कीर्ती करून घेईल? अहो, सीतेला जिची उपमा देता येईल अशी कमनीय स्त्री जगात मिळणार कुठं? सरस्वतीची उपमा द्यावी तर ती फार बोलणारी, भवानी म्हणावी तर ती अर्ध शरीरिणी, रती सदैव कष्टी कारण तिचा पती शरीरहीन. या विदेह राजकन्येला लक्ष्मीची उपमा द्यावी तर तेही अयुक्त. अहो, लक्ष्मीची भावंड बघितली तर ती हलाहल आणि मदिरा, विष आणि वारुणी, सुधेचा समुद्र. स्वतः भगवान परमरूप कासव, लावण्य हाच दोर, शृंगार हाच मंदार पर्वत. इतकं सारं घेऊन स्वतः मन्मथानंच जर मंथन केलं तर त्या मंथनातून जी सुख सौंदर्य मूलक लक्ष्मी उत्पन्न होईल, सीता तिच्यासारखी असं म्हणताना देखील कवींना संकोचच वाटेल. मनोहर स्वरांनी गाणी म्हणत म्हणत सखीजन सीतेला घेऊन निघाले. शरीर अलौकिक, त्यावर सुंदर साडी, जगज्जननीचं ते सौंदर्य अतुल्य. सख्यांनी जिथल्या तिथं लेवलेली भूषणं तिला खुलून दिसतायत. सीतेनं रंगभूमीवर पदार्पण केलं मात्र तिचं रूप पाहून पुरुष आणि स्त्रियाही मोहित झाल्या. देवांनी अत्यानंदानं दुंदुबीनाद केले, पुष्पवृष्टी केली. देवांगना गाऊ लागल्या. करकमलात वरमाला घेतलेल्या सीतेनं पटकन पाहून घेतलं. तिला सगळीकडे राजेच राजे दिसले. भयाश्चर्यचकित होऊन ती श्रीराम कुठे ती शोधू लागली. सारे राजे अकारण भारून गेल्यासारखे झाले. तेवढ्यात मुनी शेजारी बसलेली ती दोन भावंड तिच्या दृष्टीला पडली. आपला ठेवा सापडताच तिचे डोळे जडून राहिल्यासारखे झाले. गुरुजनांची लाज आणि एवढ्या मोठ्या समाजाची उपस्थिती, त्यामुळे ती संकोचली. रघुवीरांनाच अंतर्यामीच स्थिर करून ती आपल्या सख्यांकडे पाहू लागली.